नमस्कार मंडळी, मी वास्तुज्योतिष सल्लागार नयन धोत्रे आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या या आवडत्या यूट्यूबवरील चॅनल ज्योतिष कट्टामध्ये. चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा, सोबत दिलेलं बेलचं चिन्हसुद्धा दाबा. मंडळी, आजच्या भागामध्ये आपण माहिती करून घेणार आहोत राशीचक्रातल्या सातव्या म्हणजे तूळ राशीच्या जानेवारी 2026 महिन्यातल्या मासिक राशी भविष्याची. मंडळी, सर्वप्रथम तर आपल्या सर्वांना या नवीन वर्षाच्या अनेक अनेक हार्दिक शुभेच्छा आपल्या Jyotish Katta टीमच्या वतीने. तर मग ज्यांना या संपूर्ण वर्षाचं आपलं वैयक्तिक वार्षिक राशी भविष्य जाणून घ्यायचं आहे त्यांनी सशुल्क मार्गदर्शन घेण्यासाठी अवश्य व्हॉट्सअप मेसेज करून माहिती करून घ्यावी व आपली अपॉइंटमेंट त्या संदर्भातली अवश्य बुक करावी 9892156163 या नंबरवर. मंडळी, हे मासिक राशी भविष्य आपल्या चंद्र राशी म्हणजेच जन्मराशीनुसार आपण माहिती करून घेत आहोत नेहमीप्रमाणेच. तसेच या राशी भविष्यामध्ये सांगितलेली माहिती ही आपल्या वैयक्तिक कुंडलीतील ग्रहस्थिती, दशा, महादशा यानुसार आपल्याला अनुभवायला मिळते. हे ज्योतिषशास्त्रीय सत्य लक्षात घेऊन हा व्हिडिओ आपल्याला पाहायचा आहे. असं असलं तरी महत्त्वाचे शुभ किंवा अशुभ ढोबळ परिणाम हे कमी अधिक फरकाने निश्चितपणे आपल्याला अनुभवायला मिळतातच आणि म्हणूनच आपण करू शकता या संपूर्ण महिन्याचं व्यवस्थित नियोजन व ठेवू शकता परिपूर्ण लक्ष, काटेकोर लक्ष या संपूर्ण महिन्यावर. व्हिडिओच्या शेवटच्या भागात आपण जाणून घेणार आहोत या महिन्यातले शुभ व अशुभ दिवस अगदी दैनंदिन राशी भविष्याप्रमाणे, म्हणजेच एकाच व्हिडिओत मासिक राशी भविष्य व दैनंदिन राशी भविष्याचा आपण आनंद घेणार आहोत, अर्थात चंद्राच्या गोचर भ्रमण स्थितीनुसार व शुभ परिणाम वाढवणारे आध्यात्मिक उपाय व्हिडिओच्या शेवटच्या भागात, आणि म्हणूनच हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत संपूर्णपणे पहा. चला तर मग जाणून घेऊया या जानेवारी महिन्यामध्ये आपल्या तूळ राशीसाठी कसे असणार आहेत ग्रहयोग. महिन्याच्या पहिल्याच पंधरवड्यात आपल्या राशीच्या तिसऱ्या घरात तृतीय स्थानात एकाच वेळी शुक्र, बुध, रवी आणि मंगळ हे चार चार दिग्गज ग्रह गोचर भ्रमण करणार आहेत, ज्यामध्ये आपल्या राशीचा स्वामी ग्रह शुक्र सुद्धा आहेच, तर आपल्या राशीच्या भाग्यस्थानाचा स्वामी ग्रह बुध सुद्धा असणार आहे. कुंडलीमधील हे तिसरं घर ओळखलं जातं ते म्हणजे पराक्रम, extraordinary type of the work, जवळपासचे प्रवास, आपली भावंड, लेखन कौशल्य या संदर्भात. यामुळे महिन्याच्या या पहिल्याच पंधरवड्यात ज्या मंडळींचा संबंध travels and tourism, publication, social media, छपाई काम, इव्हेंट मॅनेजमेंट्स, ब्लॉग रायटिंग्स, पत्रकारिता, त्याचप्रमाणे कोणत्याही क्षेत्रातील मध्यस्थ म्हणजे एजंट, कम्युनिकेशन, कम्युनिकेटर, कायदा, सुव्यवस्था, समाजकारण अशा गोष्टींशी आहे, नोकरी किंवा व्यवसायाच्या संबंधातून त्यांच्यासाठी या कार्याच्या माध्यमातून प्रगती आणि नवनवीन संधी व वेग साधण्याचा हा कालखंड राहणार आहे. तेव्हा अवश्य याचा लाभ आपल्या मंडळींना करून घ्यायचा आहे.
तसेच भावंडांबरोबर मिळून काही नवीन व्यापार, उद्योग, व्यवसाय, काही एखादं नवीन कार्य सुरू करण्याच्या जर आपण काही विचारात असाल, तसं काही प्लॅनिंग केलेलं असेल तर अवश्य आपला हा निर्णय आपण कार्यान्वित करू शकता या कालखंडात. सामाजिक कार्यात पुन्हा एकदा नव्याने समाजाशी जोडण्यासाठी हा कालखंड अनुकूल राहणार आहे. तर जुने बिघडलेले भावंडांबरोबरचे संबंध सुधारण्यासाठीची संधीसुद्धा आपण अवश्य घेऊ शकता. गुरुग्रहाची साथ भाग्यस्थानातून, गुरुग्रहाची भाग्यस्थानातून पडणारी या चारही ग्रहांवरची शुभदृष्टी काही धार्मिक व मंगल कार्य करण्यासाठी सुद्धा या वेळेला शुभ ठरवेल. एखाद्या धार्मिक कार्यासाठी जवळपासचे प्रवासही घडतील किंवा तसे एखादं नियोजन करू शकता आपण मंडळी. स्वतःच्या कार्याची जाहिरात, प्रचार आणि प्रसार करण्यासाठी अवश्य हा कालखंड आपण निवडू शकता. सरकारी योजनांचा आर्थिक लाभ, सरकारी कागदपत्रांची कामं यासाठी अवश्य प्रयत्नशील राहा. लाभ होतील, यश मिळेल आणि कामं पुढे सरकतील. जी मंडळी जमीन जुमला, अग्नी, मशिनरी, इंजिनिअरिंग, शेती, शेती तंत्रज्ञान, वकिली म्हणजेच कायदा, finance, banking, accounting, medical, share market, कलाकौशल्य, क्रीडा, नाटक, सिनेमा, फोटोग्राफी, त्याचप्रमाणे कलेची विविध अंग म्हणजे interior designing, fashion designing, graphic designing, event management अशा क्षेत्राशी संबंधित कार्यक्षेत्रात कार्यरत आहेत नोकरी किंवा व्यवसायाच्या निमित्ताने, त्यांच्यासाठी हा दुसरा पंधरवडासुद्धा शुभ व लाभदायक राहणार आहे. तसेच जी मंडळी नव्याने या आपण आत्ता नमूद केलेल्या कार्यक्षेत्रात पदार्पण करू इच्छितात त्यांच्यासाठी सुद्धा हा कालखंड शुभ परिणाम देणारा निश्चितपणे राहील. कारण या दुसऱ्या पंधरवड्यामध्ये हे चारही दिग्गज ग्रह कुंडलीच्या चतुर्थ स्थानात म्हणजेच सुखस्थानामध्ये गोचर भ्रमण करणार आहेत. विशेष करून नवीन भूमी, भवन, वाहन यांच्या खरेदी विक्रीसाठी आणि गुंतवणुकीसाठी हा कालखंड शुभ राहील. तेव्हा तसं काही नियोजन आपण केलेलं असल्यास अवश्य त्या संदर्भातले प्रयत्न या काळात करू शकता, निर्णय अवश्य घेऊ शकता. या ग्रहयोगाचा दुसरा लाभ हा नोकरीत असलेल्या मंडळींना चांगल्या पगारासाठी, आर्थिक उत्पन्नासाठी नोकरीत बदल करण्यासाठी सुद्धा होणार आहे. तर नव्याने जी मंडळी नोकरीचा शोध घेत आहेत त्यांना सुद्धा चांगल्या नोकरीच्या प्राप्तीसाठी हा कालखंड शुभ अनुकूल राहील. शिवाय राहू, केतू आणि गुरुग्रहाचा शुभ प्रभाव उत्तम राहिल्यामुळे IT क्षेत्रामध्ये कार्यरत असलेल्या मंडळींसाठी सुद्धा चांगल्या संधी या संपूर्ण महिन्यामध्ये कोणत्या ना कोणत्या माध्यमातून निर्माण होताना दिसत आहे. त्यामुळे या संधीवर अवश्य लक्ष ठेवायचं आहे आणि आलेल्या संधीचं सोनं करायचं आहे. आपल्या आरोग्याचा विचार करता हा महिना संधिवात आणि पायाची दुखणी सांभाळण्याचा आहे. त्यामुळे अवश्य काळजी घ्या, डॉक्टरांचा सल्ला घ्या.
उच्च शिक्षण, कॉम्प्युटर सायन्स, उच्च तंत्रज्ञान, रोबोटिक इंजिनिअरिंग, स्पेस सायन्स अशा क्षेत्रात विषयात शिक्षण घेत असलेल्या आपल्या विद्यार्थी मंडळींना हा महिना शुभ राहणार आहे विद्या अभ्यासाच्या संदर्भात. मंडळी, आपल्याला सुद्धा आपल्या वैयक्तिक कुंडलीचे किंवा आपल्या वास्तूचे सशुल्क अगदी सूक्ष्म मार्गदर्शन आमच्याकडून करून घ्यायचं असल्यास अवश्य आमच्या कार्यालयाच्या संपर्क नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करून कशा प्रकारे केलं जातं आपल्याला मार्गदर्शन ही माहिती आम्ही पाठवतो, ती अवश्य समजून घ्यावी आणि नंतर आपली अपॉइंटमेंट अवश्य बुक करावी. हे मार्गदर्शन ऑनलाईन पद्धतीने फोनवरूनच करत असल्यामुळे अगदी देशाच्या कानाकोपऱ्यातून किंवा परदेशातून सुद्धा आमच्या इतर क्लायंट्सप्रमाणे आपणही सहज आपल्या घर बसल्या हे मार्गदर्शन घेऊ शकता. आणि यासाठी आमचा संपर्क नंबर आहे 9892156163. हा नंबर थंबनेलवर आणि खाली डिस्क्रिप्शनमध्ये आम्ही नेहमीच देत असतो. शेअर मार्केटच्या गुंतवणुकीचा या महिन्याचा विचार केला तर आपल्यासाठी IT, FMCG, banking, electronic, pharma, finance, logistics, steel, power, engineering, oil आणि इन्फ्रा हे सेक्टर बऱ्यापैकी फायद्याचे राहतील. अर्थात योग्य जाणकार व्यक्तींचा सल्ला घेऊन गुंतवणूक करा. इंट्राडे ट्रेडिंग करणाऱ्यांसाठी हा महिना लाभाचा राहणार आहे. नवीन स्क्रिप्ट शोधायला अवश्य या काळात घेतल्यास उत्तम राहील. तर मंडळी, हे होते जानेवारी महिन्यातील महत्त्वाचे ग्रहयोग, त्यांचे परिणाम म्हणजेच मासिक राशी भविष्य. आता आपण जाणून घेणार आहोत थोडक्यात परंतु अतिशय महत्त्वपूर्ण ते म्हणजे या महिन्याचं दैनंदिन राशी भविष्य. त्यामुळे या महिन्यातले शुभ आणि अशुभ दिवस समजायला अजून जास्त सोपं जाईल. महिन्याची सुरुवात थोडी सांभाळून राहा अशी सांगणारीच होणार आहे. म्हणजेच 1 जानेवारी वादावादीपासून स्वतःला लांब ठेवणं उत्तम राहील. काही निर्णय घ्यावे लागले तर ते शांत चित्ताने, शांत विचाराने घ्यावेत आणि म्हणूनच महत्त्वाची कामं या काळात शक्यतो करायची झाल्यास सांभाळून करा किंवा टाळलेली बरे राहतील. आरोग्यावर लक्ष द्या. 2 ते 8 जानेवारी पुढचे 7 दिवस महत्त्वाची कामं हातात घेण्यासाठी लाभाचे आणि भाग्याचे दिवस. नोकरीमध्ये बदल करण्यासाठी, नवीन नोकरीसाठी प्रयत्न करण्यासाठी शुभ दिवस. सहकारी, मित्रपरिवार, कामाच्या ठिकाणी असलेले आपले वरिष्ठ अधिकारी, कुटुंबातील वडीलधारी मंडळी यांची साथ या काळात उत्तम राहील. वडिलोपार्जित संपत्ती, जमीन जुमला या विषयामध्ये निर्णय घ्यावे लागले तर अवश्य घेऊ शकता. नवीन नोकरी मिळवणाऱ्यांच्या प्रयत्नांमध्ये असलेली जी काही मंडळी आहेत त्यांनी आपल्या प्रयत्नात अवश्य वाढ करावी, कारण चांगल्या नोकरीची संधी या कालखंडात उत्तम राहील. धर्मकार्य, यात्रा, पिकनिक यासाठी हे शुभ आणि आनंदाचे दिवस. पुढचे 2 दिवस 9-10 जानेवारी स्वतःच्या आणि कुटुंबाच्या आरोग्यावर जरा जाणीवपूर्वक लक्ष द्यावं लागेल. खर्चाचं आयोजन, नियोजन आणि नियंत्रण करून चालावं लागेल. व्यवहारामध्ये सावध पवित्रा ठेवा आणि नुकसान टाळा. परदेश गमनाची संधी आली तर अवश्य घ्या.
11 ते 18 जानेवारी हे पुढचे 8 दिवस अत्यंत शुभ आणि अनुकूल वातावरणाचे दिवस. त्यामुळे कोणतेही महत्त्वाचे आर्थिक निर्णय स्वतःसाठी तसेच कुटुंबासाठी अवश्य घेऊ शकता. मानसन्मान, पदप्रतिष्ठा प्राप्तीचे शुभयोग या काळात संभवतात. नवीन माहिती व नवीन शिक्षण घेण्यासाठी शुभ दिवस. 19-20 जानेवारी घरगुती व्यवहारातील चिंता काही प्रमाणात या काळात वाढताना दिसतील. मात्र भूमी, भवन, वाहन व घरासंबंधित वस्तूंची खरेदी या करण्यासाठी हे दिवस शुभ राहतील. पुढचे 2 दिवस म्हणजे 21-22 जानेवारी हे 2 दिवस नोकरदार, विद्यार्थी, गुंतवणूकदार यांच्यासाठी अत्यंत शुभ राहतील. महत्त्वाच्या स्पर्धा परीक्षा, इंटरव्ह्यूज, गुंतवणूक, प्रॉफिट बुकिंग यासाठी लाभाचे दिवस. 23-24 जानेवारी इथे मात्र 2 दिवस आरोग्याची काळजी घ्यायची आहे. उगाच धावपळ आणि दगदग न केलेली उत्तम. 25, 26, 27 जानेवारी महत्त्वाची कामं, महत्त्वाच्या मीटिंग्स, कोर्ट कचेरी, व्यवसाय, विवाह या संदर्भातले निर्णय घेण्यासाठी अत्यंत शुभ दिवस. पुढचे 2 दिवस म्हणजे 28-29 जानेवारी आपल्या विरोधकांच्या भूमिकेवर लक्ष द्यावं लागेल. आरोग्यही सांभाळावं लागेल. त्यामुळे ताणतणाव, दगदग, धावपळ टाळलेली बरी राहील. तर महिन्यातले शेवटचे 2 दिवस म्हणजे 30-31 जानेवारी आपल्या कार्याला भाग्याची साथ मिळवून देणारे शुभ दिवस राहतील. तर मंडळी, ही होती या जानेवारी महिन्यातील दैनंदिन राशी भविष्याची संपूर्ण माहिती. या महिन्यातील शुभ परिणाम वाढवण्यासाठी आध्यात्मिक उपायांचा विचार केला तर या महिन्यात आपल्याला माता महालक्ष्मीची व प्रभू महाविष्णूंची उपासना वाढवायची आहे. यासाठी रोज ओम श्री लक्ष्मी नारायण नमो नमः या मंत्राचा जप एक माळ अवश्य सुरू ठेवायचा आहे. तर विष्णू सहस्त्रनामावली, महालक्ष्मी अष्टक स्तोत्राचे पाठ जितके जास्त करता येतील तेवढे अवश्य करा. मंडळी, आध्यात्मिक साधना आणि उपासना आपल्या मानसिक स्थितीला स्थिर करण्यासाठी अत्यंत महत्त्वाची असते. अशीच आध्यात्मिक साधना आणि उपासना करण्यासाठी व नवनवीन साधना उपासना जाणून घेण्यासाठी आपल्या ज्योतिष कट्टाच्या वतीने दत्त महाराजांची पवित्र भूमी म्हणजे सांगलीजवळील नृसिंहवाडी, आपल्या सगळ्यांची आवडती नरसोबाची वाडी, या ठिकाणी भरगच्च अशा आध्यात्मिक कार्यक्रमाचं 3 दिवसाचं आयोजन येत्या नवीन वर्षाच्या पहिल्याच महिन्यात म्हणजे याच जानेवारी 2026 मध्ये करण्यात आलेलं आहे. तारीख असणार आहे 9, 10, 11, शुक्रवार, शनिवार, रविवार. कार्यक्रमाची अधिक माहिती घेण्यासाठी किंवा आपली या कार्यक्रमात नावनोंदणी करण्यासाठी अवश्य आमच्या कार्यालयाच्या संपर्क व्हॉट्सअप नंबरवर मॅसेज करून आपण संपर्क साधू शकता आणि माहिती घेऊ शकता.
या विषयाच्या संदर्भातल्या माहितीचा व्हिडिओसुद्धा आपल्या या चॅनलमध्ये प्रकाशित झालेला आहे. तसेच आपण स्वतः नृसिंहवाडीमध्ये गेल्यास त्या ठिकाणी कसे घ्यावे दर्शन, काय आहे त्या स्थानातले महात्म्य व त्या ठिकाणी असलेल्या विभूतींचं महात्म्य या विषयाचा व्हिडिओसुद्धा प्रकाशित झाला आहे. या दोन्ही व्हिडिओंची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, अवश्य ते व्हिडिओ पहा. तर मंडळी, ही होती आपल्या तूळ राशीची जानेवारी 2026 महिन्यातली मासिक व दैनंदिन राशी भविष्याची माहिती. माहिती कशी वाटली अवश्य कळवा. जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपले व्हिडिओ शेअर करत जा आणि अर्थात आवडला असेलच तर लाईकसुद्धा करा. मंडळी, आपल्या ज्योतिष कट्टाच्या वतीने गेल्या वर्षभरात 3 पुस्तकं आपण प्रकाशित केले. त्यापैकी विविध स्तोत्र आणि मंत्र यांचं संकलित केलेलं अप्रतिम पुस्तक चैतन्य लहरी हे भारतामध्ये कुठेही मागवायचं असेल तर आपल्या कार्यालयाच्या संपर्क नंबरवर 330 रुपये फोन पे करून त्याचा स्क्रीनशॉट, तुमचा संपूर्ण पत्ता, पिनकोड नंबर आम्हाला व्हॉट्सअप करा. त्याचप्रमाणे परमपूज्य टेंभेस्वामी महाराजांनी लिहिलेला अप्रतिम ग्रंथ श्री सप्तशती गुरुचरित्र सार, 700 ओव्यांचा अप्रतिम सार महाराजांनी या पुस्तकात म्हणजेच ग्रंथामध्ये केलेला आहे. हा ग्रंथ आबाल वृद्ध स्त्री पुरुष कुणीही वाचू शकतं, पारायण करू शकतं. आपल्याला मागवायचा असेल तर 151 रुपये फोन पे करून आपण मागवू शकता. तसेच अष्टोत्तर शतनामावली हा ग्रंथसुद्धा 151 रुपये फोन पे करून मागवू शकता. यामध्ये 108 नावं संकलित केलेले विविध देवदेवतांचे 24 अशी नामकरण संकलित केलेले आहे. तसेच शुभ मुहूर्तावर अभिमंत्रित आणि सिद्ध केलेली विविध रुद्राक्ष, विविध ग्रहांची यंत्र, विद्यार्थ्यांसाठी गणेश रुद्राक्ष, सिद्धी गणेश यंत्र, सरस्वती यंत्र, तर आपल्या ऐहिक सुखासाठी श्रीयंत्र, कुबेर यंत्र, वास्तुदोष निवारण यंत्र, अन्नपूर्णा यंत्र, वास्तू इंद्राणी यंत्र, सुदर्शन यंत्र, नवग्रह यंत्र, मेरुश्री यंत्र, लक्ष्मी कवडी, दक्षिणावर्ती शंख ही सुद्धा आपल्याला मागवायची असतील तर अवश्य व्हॉट्सअप करा, माहिती घ्या. त्याचप्रमाणे आपल्या वास्तूतली चैतन्य ऊर्जा वाढवणारे हे धूपदीप पात्र सुद्धा आपण मागवू शकता. माहिती खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तर मंडळी, असा हा नवीन वर्ष आणि जानेवारी पहिलाच महिना आपल्याला सुखसमृद्धीचा जावो ही भगवंताचरणी प्रार्थना. कळावे लोभाय असावा. धन्यवाद.